भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एक भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
हो हो, लय वज आहे माझ्या पोराचं. पंगत सोडित नाही पंगत. पहिली पंगत आणतंय गबूची गबू रिटर्न बिकडे थोडे रिटर्न द्या. हॅलो वा, लय वज आहे माझ्या पोराचं. याची माहीत असन देऊन बांडी तो काय माय लेकराला खायला घातलं काही का दहा पाच रुपये the less बांडी लेकराला घोकीतूस. इथं असेल ना याची माय नाही का? याची सक्की माहीत असेल ना. मग याला काय दोन माहीत का एकच माही ना? सक्की माय म्हणलं की माय वाढ मोठ्या घरचे माय भाकर वाढ लेकरा करता कर पिठलं भाकर दे माय वाढ माय वाढ ग माय वाढ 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 या रब्बा या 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 वा. हिंदवी ज्ञानेश्वर फाटे यांचे कोण शंभर रुपये धन्यवाद. आत्माराम शिंदे बाबळगाव आमचे मावस भाऊ यांचे कोणी या कार्यक्रमाला शंभर रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. क्या बात आहे. वाढ माय मोठे घरचे माय भाकर वाढ. बरं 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 वाढ माय वाडे माय वाडे माय वाड गे माय वा सिस्टीम वा नागनाथ साऊंड सर्व्हिस नाही का लय भारी पिंपळगाव. वाडे माय आणि केसारी फणी गमाईना काळी पोत म्हणी गे केसारी फणी गमाईना काळी पोत म्हणी गे
ए केसारी फणे गमायना काळे पोत मने गे केसारी फणे गमायना काळे पोत मने गे
केसारी फणी गमैना सारी पोत केसारी फणी गमैना सारी पोत
केसारी फणी गमाईना काळी पोत म्हणी गे केसारी फणी गमाईना काळी पोत म्हणी गे
ए केसारी फणे गमायना काळे पोत मने गे केसारी फणे गमायना काळे पोत मने गे
केसारी फणी गमैना सारी पोत गमैना सारी पोत
काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धान्याला
ए काळे पोत ग मन्याला आयुष्य मागत धान्या काळे
मागत धन्याला
काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धान्याला
पोत ए काळे पोत ग मन्याला आयुष्य मागत धान्या
आयुष्य मागत
घे गे माय ये नतीवले माय ये चष्मेवले माय. नतनी कवा केली हो काकू? नादर केली, रोकड आहे. मला बी तसलीच करायची, जर नाही करणं झाली तर हीच न्यायची नतनी. <laughs> वाडे माय वाडे माय केसारी फणी गमाईना काळी पोत म्हणे, केसारी फणी गमाईना काळी पोत म्हणे.
हे केसारी फणे गमायला काळे पोत म्हणे गे, केसारी फणे गमायला काळे पोत म्हणे गे.
कौसा घे कौसा घे बाळाला तुझ्या झुबो घे,
कौसा गे कौसा गे बाळाला तुझ्या झुबो घे,
कौसा घे गे कौसा घे बाळाला तुझ्या झुबो घे,
कौसा गे कौसा गे बाळाला तुझ्या झुबो घे.
घे गे माय ये मोरणीवले माय ये पांढऱ्या केसाचे माय आणि केसारी फणी गमाईना काळी पोत म्हणे गे, केसारी फणी गमाईना काळी पोत म्हणे गे.
केसारी फणे गमायला काळे पोत म्हणे गे, केसारी फणे गमायला काळे पोत म्हणे गे. काळे पोत गे म्हण्याला आयुष्य मागत जाण्याला, काळे पोत गे म्हण्याला आयुष्य मागत जाण्याला घे गे बाय.
कृष्णा मुरलीधर फाटे, कृष्णा मुरलीधर फाटे यांच्याकडून या कार्यक्रमाला शंभर रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. कुठं बसले कृष्णा पाटील? कुठे इथं? या बाया कुठे? ते पोरग काय?
लग्न लग्न झालं.
रामाच्या पाऱ्यात कोंबड कुकत, रामाच्या पाऱ्यात कोंबड कुकत, आणि कृष्णाला पाहून पिसाळा कुत्र भोकत. वाड माय
डबल आवाज, कुत्र्याचा आवाज.
गे सुया पोत गे कंगवा फनिया, ये राम्याची आई, ये भीम्याची आई, ये धोंड्याची आई, ये पांड्याची आई, ये दगड्याची आई, ये पत्र्याची आई. अजय अशोक बडे यांच्याकडून या कार्यक्रमात शंभर रुपये धन्यवाद. अजय अशोक बडे यांच्याकडून या कार्यक्रमात शंभर रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. अय कुठे आहे रे? अगं बाबो, आजेचं उकाणं घ्यायचंय, नादर घ्यायचं, चांगलं घ्यायचं नाही का? बंबई को गाडी खेडे को नहीं रखना, बंबई की गाडी खेडे को नहीं रखना, आजे के फुट्टू बैठक में देखना, देखना नहीं हेकना.
वाड माय वाड माय इमलबाई ये कमलबाई ये गैयाबाई ये द्वारकाबाई ये मथुराबाई ये कृष्णाबाई ये सावित्राबाई वाडमाय राम्याची आई वाडे माय शांताबाई. इथं कोणी आहे? इथली सोडून मा, इथली सोडून मीनाताई, ज्योतिताई, वैशूताई, प्रियंकाताई, आर्चीताई, गीताताई, सीताताई, आशाताई, उषाताई, मंदाताई, नंदाताई, चंदाताई, वाडमाय राम्याची आई वाडे माय शांताबाई. कुठं बसली माय, कुठं बसली माय माय बहीण ग? या नीलावती, या कलावती, या पार्वती, या सुदामती, शरद पवाराची बारामती वाडे माय. या चौत्रा मुंडे साहेबाचा नात्रा वाडे माय वाडे माय. अरे बापरे, जीवन काळे आणि मोहन काळे, क्या बात आहे. दोन्ही भाऊ का ते? सख्खे भाऊ होतो. जीवन काळे आणि मोहन काळे. वा काळे आणि आम्ही बांडे, काळे बांडे, नात जवळ आलं राव आमचं. काळे बांडे, जीवन काळे, मोहन काळे यांनी पाचशे रुपये. टाळी वाजवा, टाळी वाजवा, स्वागत करा. क्या बात आहे, किती मोठे मनाची माणसं महाराज. शंभरहून दोनशे कडे गेले प्रकाश भाऊ, प्रकाश भाऊ दोनशेहून पाचशे कडे गेले, पाचशे कडून जाते दोन हजाराकडे आता. <laughs> आता नाही जायचं, आता बंद झालंय. जीवन काळे आणि मोहन काळे दोघांना पाचशे रुपये दिले. धन्यवाद, परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. ते म्हणे लग्न लवकर करा तुमचं, नवरदेव बसलाय, पण धन्यवाद देऊया. वाडे माय भैया तुला बाई बाई तुला काळेबाई वाड, फाटेबाई वाड, डाकेबाई वाड, भैया तुला बुरगुंडा होईन, भैया तुला बुरगुंडा होईन ग, बाई बाई तुला बुरगुंडा हो, भैया तुला
आ भैया तुला गुरगोंडा होईन गा, भैया तुला गुरगोंडा होईन गा, बाई बाई तुला गुरगोंडा होईन गा,
बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग,
गुरगोंडा होईन गा, गुरगोंडा होईन गा,
बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग,
गुरगोंडा होईन गा, गुरगोंडा होईन गा,
भैया तुला बुरगुंडा होईन ग, भैया तुला बुरगुंडा होईन ग, बाय बाय तुला बुरगुंडा होईन ग, भैया तुला
आ भैया तुला होईना ग बाई तुला करगोंड होईना ग बाई बाई तुला करगोंड होईना ग.
अनाधीन वल झाले, स्वानंद कुरकुला घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळिलेले, सद्भक्तीची हाती काठी धरिले, चार युगाची काखी पोतडी, दसावतार खेळती बरबंडी, हनुमंत कुरकुला संग घेऊन गेला लंका भवन, सीतामाईच्या शोधाला गे जाण.
अरे हो.
टाळी वाजवा, टाळी वाजवा. हो, रडतय रडतय. सिंगल फ्यूज आहे, सिंगल फ्यूज आहे, हे लवकर उठलीत नाही. रडकी ना जरा मोठ्यान रडकी नाही. हे काय कायच काय कायच काय कायच वडापाव
वडापाव
काय कायच रे, काय कायच रे, मिसळ पाव मिसळ.
मिसळ पाव
मला खातो का? मला खातो
तुम्हाला नाही खात मी,
नाही खात. काय खाय मला खाय.
तुम्हाला लत्त खात मी.
रडकी मोठ्या ना, रडकी मोठ्या रडकी ना. जिलेबी खायची का? हाड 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 हाड. सरकारी कुत्र हिला ते कुत्र श्रीमंत लोकांच्या घरी असतं. चोर आले की झोपी जातं, मालक आले की भोगत. प्रकाश भाऊ तुम्हाला घेऊन जाई. बैलापाशी बरं आहे ना, तुमच्या हळीचे बैल असते तर चांगलं सांभाळीने, लाख दीड लाखात जोड असती. हे बरं आहे कुत्र. आता गावरान कुत्र माऊली अभि असं आहे बघा. आवाज वा सिस्टीम.
हरे हर हर हरे हरे.
गप आहे. अरे काय खरंच कुत्र का बाबा?
वाढ मोठे घरचे मा भाकर वाढ लेकरा करता. ए घे बघून घे बघून. आईजा शकून सांगितला एका जनार्दनी आनंद झाला. ज्ञानेश्वर भागीरथ फाटे यांच्याकडून या कार्यक्रमाला शंभर रुपये धन्यवाद. फाटे बाई वाड हे पोरग तिकडे येते बघून घेऊन. आता मावशीने सगळ्यांनी दहा हजार रुपये टाकायचे. मोठ्या घरच्यात चांगल्या घरच्यात किती मोठं सोनं आहे वय, अंगावर किती सोनं आहे. दहा हजार रुपये दिले तर काय बिघडत आहे? सोनं देऊ नका बरं का, झुंबर टाकू नका, नथनी टाकू नका, पैसे टाका पैसे, दहा रुपये वीस रुपये. ए तो घर कुंकडे आहे? तिकडे जाऊ नको, मग तिकडे जाऊ नको. तिकडे गेले की बघून गेलं पोरग गेलं, बसा बोंबलत पोरगले चला काही चॅप्टर आहे पोरगले. दमन जा बघून भरून घेऊन या, तुला पैसे देतो बघ शंभर रुपये. सगळे इकडे बघ, ए सगळ्याकडून पैसे ना, सगळं तुझी ओळख आहे ना, तू गावातला आहे ना, आता मी लग्न करते माझा, दमन जा म्हणा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
जय राम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम. तिकडे जाय ना बाळामध्ये.
श्रीराम जय राम.
जय राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय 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 राम.
आ श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.